कुणाल राऊत यांच्या विरोधात एफ I R दाखल करून त्याची प्रत आमच्या हातात मिळत नाही तोपर्यंत आम्ही विद्यापीठातील आजची व्यवस्थापन परिषदेची बैठक होऊ देणार नाही आणि यापुढे कुलगुरूंना विद्यापीठाचं कोणतंही कामकाज करू देणार नाही अशी भूमिका भारतीय जनता युवा मोर्चानं घेतलेली आहे. दोन फेब्रुवारी रोजी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांनी विद्यापीठ परिसरात स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा जाळला होता आणि त्यांच्या विरोधात एक आठवडा उलटल्यानंतरही कारवाई का झाली नाही, विद्यापीठ प्रशासनानं पोलीस तक्रार का केली नाही, पोलिसांनी गुन्ह्याची नोंद का केली नाही असा प्रश्न विचारत आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेची बैठक उधळून लावली. तसंच बैठक सुरू असलेल्या सभागृहात ठिय्या आंदोलन केलंय. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अवमान कुलगुरूंना मान्य आहे का, ते कुणाल राऊत यांच्या कृतीला पाठिंबा देत आहेत का असा प्रश्न यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला.
जेव्हा सिनेटच्या मेंबर्सनी आणि मॅनेजमेंट काउन्सिलनी जेव्हा आंदोलन केलं, त्याच्यानंतर त्या प्रेशरमध्ये येऊन विद्यापीठानं तक्रार दाखल केली. तक्रार वजा एक पत्र त्यांनी तिथे दाखल केलं, ज्याच्यावर आजपर्यंत एफ आय आर झाली नाही. आज मॅनेजमेंट काउन्सिलची मीटिंग सुरू असताना आम्ही त्यांना इशारा दिला की जोवर एफ आय आर होत नाही तोवर मॅनेजमेंट काउन्सिलची मीटिंग आम्ही होऊ देणार नाही आणि त्यासाठी मॅनेजमेंट काउन्सिलची मीटिंग आम्ही इथे स्थगित करवली. आम्ही आंदोलन केलं आणि आता एफ आय आर करायला ते लोक गेले. जोवर एफ आय आर होणार नाही तोवर आम्ही इथून हलणार नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.